नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC ॲग्रीलॅब सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जास्तीत जास्त शेतीविषयक माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल. आपले शेतकरी बांधव खूप मोठ्या प्रमाणामध्ये कलिंगडाचं, खरबुजाचं, त्याचबरोबर टोमॅटो आणि काकडीचं उत्पादन घेत असतात. पण वातावरण थोडे जरी चेंज झालं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोगांचा, किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती झालेला दिसून येतोय. वातावरण चेंज झालं की आपल्या इथं करपा, भुरी, मावा, त्याचबरोबर डावणी, कूज, मूळकूज यासारखे रोग आपल्या पिकामध्ये थैमान घालतात. पण काळजी करू नका, याच्यावरती एकच उपाय म्हणजे JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरायची आहेत. याच्यामध्ये ॲमराॅन -96 हे 200 ग्रॅम आणि त्याचबरोबर ॲन्ट्राकॉल 100 ग्रॅम प्रति 100 लिटर पाण्यामध्ये मिक्सअप करून याची फवारणी आपल्याला आपल्या कलिंगड, त्याचबरोबर खरबूज, टोमॅटो, काकडी पिकावरती करायची आहे. आणि लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, हे करत असताना ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्टिकर, स्प्रेडर अथवा ॲक्टिवेटर वापरायचं नाही, तरच रिझल्ट्स याचे आपल्या पिकामध्ये चांगले येतील.